अरबी समुद्रात शक्ती हे अतितीव्र चक्रीवादळ तयार झालं असून ते गुजरातला धडकण्याची शक्यता आहे, अशी माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे. या वादळाच्या प्रभावामुळे महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्येही पावसाची शक्यता आहे. गेल्या महिन्यात महाराष्ट्रात धुमाकूळ घालणाऱ्या कमी दाबाच्या प्रणालीनं 29 सप्टेंबर नंतर अरबी समुद्रात प्रवेश केला होता. त्याच प्रणालीचं 3 ऑक्टोबरला रात्री चक्रीवादळात रूपांतर झालं असून त्याला शक्ती हे श्रीलंकेनं सुचवलेलं नाव देण्यात आलं. शक्ती चक्रीवादळाची तीव्रता 4 ऑक्टोबर रोजी वाढून त्याचं सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म म्हणजे अतितीव्र चक्रीवादळात रूपांतर झालंय. 5 आणि 6 ऑगस्टला या चक्रीवादळाची तीव्रता कमी होईल आणि ते परत मागे भारताकडे वळून गुजरातजवळ किनाऱ्याला धडकेल, असा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलाय. यंदाच्या वर्षातलं आणि हंगामातलं हे दक्षिण आशियातलं पहिलं चक्रीवादळ आहे. या चक्रीवादळामुळे दक्षिण गुजरात तसंच कोकण आणि गोव्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये 8 आणि 9 ऑक्टोबर रोजी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तसंच मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचा वेगही मंदावलाय. या कालावधीत वायव्य अरबी समुद्रात तसंच गुजरात, उत्तर महाराष्ट्र आणि पाकिस्तानच्या किनाऱ्याजवळची परिस्थिती खूपच खवळलेली राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मच्छीमारांनी 7 ऑक्टोबरपर्यंत समुद्रात इथे जाऊ नये असा सल्ला देण्यात आलाय. दरम्यान नैऋत्य मान्सूनचा अधिकृत कालावधी संपला असला तरी महाराष्ट्रातून या मोसमी वाऱ्यांनी अजून माघार घेतलेली नाही. सध्या झारखंडवरच्या कमी दाबाच्या क्षेत्राशी निगडीत ढगांचा थर बिहार ते विदर्भ असा पसरलाय. परिणामी विदर्भात अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची आणि मेघगर्जनेसह वादळाची शक्यता आहे. तर कोकण, विशेषतः उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे.